नमस्कार, स्वागत आहे आपलं आपलं मोरे अँड फॅमिली चॅनलमध्ये. आज उल्हास नदीला पूर आलेला आहे. बदलापूरमध्ये सगळे सर्वीकडे पा पूरच पूर पसरलाय. अशोक भाऊ, बदलापूरमध्ये उल्हास नदीला पूर आलेला आहे. सगळ्या पूर्ण शहरात पाणी पाणी होत चाललंय. हे नदीचं पात्र नसून हे शहरामध्ये नदीचं पाणी घुसण्यास सुरुवात झाली आहे. कुठे आहे हे मोहन भाऊ? हे बदलापूरची उल्हास नदीचं पाणी शहरात घुसण्यास सुरुवात झाली आहे. नक्कीच अशोक भाऊ, नक्कीच अशोक भाऊ. हे बघा, बदलापूर शहरातले अग्निशामक दल वगैरे सगळे उपस्थित झाले इथे. नक्कीच अशोक भाऊ. दोन वर्षापासून बदलापूरमध्ये पाऊस कमी होता, म्हणून काय दोन वर्ष बदलापूरमध्ये काय पुराची परिस्थिती निर्माण झाली नाही. पण यावर्षी खूप पाऊस पडल्यामुळे आणि रायगड जिल्ह्यात जितका पाऊस होतो तो पूर्ण पाऊस इथे स्थलांतरित होतो नदी स्वरूपात. मोहन भाऊ, पाणी बघायला असं खूप छान वाटतं, पण ज्यांच्या घरात पाणी जाते ही सत्य परिस्थिती त्यांनाच माहिती कशी आहे आणि काय आहे.
ही गाडी बघा कशी डुबली येते पाण्यात.
इतना बारिश छाता लगौले हो देखत थी। देख, बहुत आदमी लगल हमारे एकदम नदी पर इतना पुलिस भी हमारे सब कुछ।
हे पेट्रोल पंप गेलं इथं नायराचं पेट्रोल पंप पुरा खाली आहे. आणखी इथे काही स्टॉल वगैरे, चायचे दुकान आहे, गॅरेज आहे, एक के फूड इन म्हणून हॉटेल आहे. दादा तर पाणी तर खूपच पाणी आहे, काळजी घ्या. नक्कीच मोहन दादा.
इतना है कि का
नायराचं पेट्रोल पंप पाण्याखाली गेलं इथे.
हाँ, एकदम बाढ़ आ गल, ट्रकवा एकदम बूड़ गल उतना। हाँ, निकल के भागी ना कि वो मही रही।
नायराचं petrol pump, garage, K food inn restaurant, Pandharpuri चाय,
हाँ, ये नदी है ना, पुल देखत हुए लौकत है। वो नदी है रे पागल, एकदम पूरा भर गल।
आमच्या पाठक साहेबांचा बंगला.
यही जो जहाँ खड़ा है, यही जगह हमारा ना ही गलिया में जब पानी जाती है
ही गाडी कोणाची आहे काय माहीत नाही, पण मग ती गाडी आज त्या पुरामध्ये फसलेली आहे.
कम हो, अगर बारिश पटाई तो कम हो जाए, अभी बारिश ना पटाई नहीं तो पुलिस का गाड़ी है, पुलिस लगा जगह जगह ना केहू के जाए दे समय वो।
अग्निशामन पण इथे हजर झालाय.
हाँ, बोलिए तो वरना जाए कि एकदम पूरा पानी एकदम भर गया ना। ना बोले देखा पुलिस का गाड़ी खड़ी है, देखा आगे निकालने वाला एकदम पुलिस एकदम चपल ही है एकदम। हाँ, देखा थोड़ा तमसे आदमी हम ये हाँ।
आणि अजूनही पाऊस चालूच आहे.
अतना बारिश है, यस आली तो यस बारिश होती पता ना हम हमन को गोड़ गोड़ एकदम सर गल मानो,
अजून तरी मोहन भाऊ इथे तबेल्यात आणि आसपासच्या बिल्डिंग मध्ये पाणी घुसण्यास सुरुवात झाली आहे.
गोड़ एकदम सर गल। कहीं दवाई ले ली, सरवा दवाई ले ली, अपनी भुला गई, गोड़ सर गल है उनके तेल लगावत।
दीपाताई, बदलापूर वेस्ट
हाँ, इतना पानी बहत देखत हुए हम
दोन वर्षापासून बदलापूर वेस्ट मध्ये पाऊस कमी होता, पण या वर्षी
आई छोटका पुलवा एकदम डूब गल।
जाऊ नका, पुढे जाऊ नका.
हाँ,
नक्कीच आई, या पॉइंटच्या पुढे जाणार नाही मी.
एकदम एक हो गल यही से ना। चल ठीक है, तब रखी। अरे सारे छुट्टी हो गई एकदम।
ते शनी मंदिर दिसतंय का आई तुम्हाला? तो स्मशानभूमी, शनी मंदिर, नवीन ब्रिजचं काम.
भाई कहाँ गई गई?
हे सगळं पाण्याखाली गेलेलं आहे आणि बदलापूरकर ह्या पुराची आनंद घेण्यासाठी इथे हजर झालेला आहे.
बाबू कहाँ हुआ? चल ठीक है, रखा थी।
बदलापूरकर इथे हजर होतोय. पोलीस प्रशासन, नगरपालिका,
अरे वो का बोली रे?
पोलीस प्रशासन, नगरपालिका सगळे इथे ऍक्टिव्ह झालेले आहेत.
ये हाँ पहुंचा नहीं है। चल ठीक है, मैं
हे बघा, बदलापूरकर इथे पुराची मजा घेण्यासाठी येत आहे, पण ज्यांच्या घरात पाणी घुसले ते अक्षरशः
पानी खड़ा हुई था जमाना की असला हुई रे।
त्यांचे किती हाल होत आहे. आणि काही बदलापूरकर इथे पुराची मजा घेण्यासाठी, पाणी व्हिडिओ काढण्यासाठी इथे हजर झालेले.
हाँ चलो ठीक है, तब रखी।
बदलापूरकर स्टे सेफ, काळजी घ्या स्वतःची, आपल्या परिवाराची. खूप नुकसान झालं. ला दीपाताई कुठे आहेस? पाण्याचा फ्लो वाढत चाललेला आहे, पाण्याचा फ्लो वाढतोय. ही बदलापूर नगर परिषद, ही नगर परिषदची कमान बदलापूरची उल्हास नदीची. कुळगाव बदलापूर नगर परिषद आपलं सहर्ष स्वागत करीत आहे.
आगे तो चाहिए तो ताकत है ना बस
मंडळी, बदलापूरकर बदलापूरकर आणि महाराष्ट्रातील तमाम गावं, जिल्हे जिथे पुराची परिस्थिती निर्माण झाली आहे त्यांनी आप, आपलं परिवार, आपण स्वतः सुरक्षित राहून आपल्या परिवाराची काळजी घ्यावी.
हा पाठकजीचा बंगला. हे पाठकजींनी दुकान टाकलेलं आहे ते पंढरी चाय वगैरे. मागून तबेला सुरुवात झालेली आहे पाणी जमा व्हायला. हे बघा, आपला विजय छोटे वासर घेऊन पळतोय. तबेल्यात तिथे सुरुवात झाली आहे मागच्या साईडून, म्हणून विजय त- गाय छोटे वासर घेऊन पळतोय सुरक्षित जागे लावण्यासाठी. क्या मालूम, नहीं, अभी निकलेगा भी नहीं, तभी तो नि- पहले निकलना चाहिए था.
अभी भी चांस है, अगर स्टार्ट कर रहे तो निकल सकते हैं. पानी गहरा है काफी.
पाणी गया. पावसाचं प्रमाण काही कमी होताना दिसत नाही, पाऊस वाढत चाललाय. बदलापूरकर सगळ्यांनी सेफ राहा, सुरक्षित राहा. धन्यवाद.